बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी अहमदाबाद विमान दुर्घटनेसंदर्भातली. अहमदाबाद विमान दुर्घटनेचा AAIBनं सादर केलेला 15 पानांचा अहवाल आता समोर आलाय. उड्डाणावेळी इंधनच इंजिनापर्यंत पोहोचलं नाही, दोन्ही इंजिनचं स्विच एका सेकंदात बंद झालं आणि विमान 32 सेकंद हवेत राहिल्यानंतर अपघात झालाय. फ्युअल स्विच करून न झाल्यानं विमानाचा अपघात झाल्याचं या अहवालात म्हटलंय. सरकारी संस्था एअरक्राफ्ट ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोनं हा अहवाल एअर इंडियाला सुपूर्द केला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी फोनवरून जोडले गेलेत. राहुल, हा जो अहवाल आता समोर आलेला आहे, नेमकं काय म्हटलं या अहवालात?
अनेक आणि खास करून एक आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या पायलटने ह्यापूर्वीच रॅम एअर टर्बाईन, ज्याला रॅट आपण म्हणतो, या संदर्भातली थिअरी मांडली होती. म्हणजे विमानाची इंजिन अचानकपणे बंद झाली किंवा विमानाला थ्रस्ट म्हणजे ताकद मिळेनाशी झाली की RAT नावाचं एक उपकरण हवेतनं बाहेर येतं, विमानाच्या मागच्या बाजूला शेपटीसारखं असतं आणि ते विमानाला काही वेळासाठी आवश्यक तेवढी ऊर्जा प्रदान करतं. परंतु हे रॅम एअर टर्बाईन केव्हा उघड होतं? तेव्हा विमान प्रत्यक्षात हवेमध्ये असतं आणि समोर कुठेतरी पक्षाची धडक झालेली असते आणि इंजिन त्या कारणामुळे बंद पडलेले असतं. आत्ता मात्र ह्या स्थितीमध्ये असं म्हटलेलं आहे की अगदी शेवटच्या क्षणाला रॅट ओढल्याचं दिसतं आहे. हा हायड्रोलिक पॉवर पंप चालू झाला आणि त्यांनी हायड्रोलिक पॉवर सप्लाय करायला सुरुवात केली आणि मग त्याचबरोबर या दोन वैमानिकामधला संवाद ह्या एअरबॉक्समध्ये झालेला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की एक वैमानिक गोंधळून गेला. तो असं म्हणाला की इंजिन कुणी बंद केलं, तर दुसरा त्याला म्हणतोय कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर मध्ये की तुम्ही इंजिन का बंद केलं, यावर दुसरा पायलट म्हणतोय की मी बंद केलेलं आहे. म्हणजे दोन्ही विमानाची इंजिन आणि रॅट उघड झाला. याचा अर्थ असा आहे की आवश्यक ताकद विमानाला फ्लायच्या वेळेला आणि त्यामुळं हा अपघात झाला. किती सेकंदात हा अपघात झाला त्याची नोंद केलेली आहे. जेव्हा प्रत्यक्षामध्ये विमान हवेमध्ये गेलं तेव्हा ते किती नॉटिकल मैलवरती गेलेलं होतं, साधारणपणे 0.9 नॉटिकल मैल म्हणजे 1.6 किलोमीटर एवढं अंतर या विमानानं 32 सेकंदामध्ये कापलं. दुपारी 1:39 हे विमान बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहापाशी धडकलं. पण ते का धडकलं तर दोन्ही इंजिन बंद झाली आणि रॅट थिअरी तिथे आली बाहेर, की रॅट बाहेर आलं आणि त्यातनं दिसलं की थ्रस्ट मिळण्यासाठी तो तांत्रिक पद्धतीचा रॅट ऍक्टिव्हेट झाला, हायड्रोलिक पंप होता. त्यामुळं एक गोष्ट स्पष्ट झाली की याच्या मागे कोणताही घातपात नव्हता. जे घडलं ते तांत्रिक कारणामुळे घडलं. पण अजूनही हे स्पष्ट झालेलं नाहीये या अहवालात, जे काही माध्यमामध्ये आता वार्तांकन होत आहे, की दोन्हीही इंजिन का बंद पडली, कारण हे दोन्हीही पायलट एकमेकाशी संवाद साधताना म्हणतात की मी ते बंद केलेलं नाही आणि RAT theory आता सिद्ध झाली ह्या निमित्ताने.
निश्चितच धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.